वर्ष 2025 साठीच्या पद्म पुरस्कारांसाठी ऑनलाईन नामांकन आणि शिफारसी कालपासून सुरू झाल्या. पद्म पुरस्कारांसाठी नामांकनांची अंतिम तारीख 15 सप्टेंबर 2024 असून awards.gov.in या राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलवर ऑनलाईन नामांकनं करता येतील. पद्म पुरस्कार म्हणजे पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री हे देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कारांपैकी एक आहेत. 1954मध्ये स्थापन झालेल्या या पुरस्कारांची घोषणा दरवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त केली जाते. यातून वैशिष्ट्यपूर्ण कार्य ओळखण्याचा प्रयत्न केला जातो. कला, साहित्य आणि शिक्षण, क्रीडा, वैद्यक, सामाजिक कार्य, विज्ञान आणि अभियांत्रिकी, सार्वजनिक व्यवहार, नागरी सेवा, व्यापार आणि उद्योग यांसह सर्व शाखांमधील विशिष्ट आणि अपवादात्मक कामगिरी आणि सेवेसाठी पद्म पुरस्कार दिला जातो. डॉक्टर आणि शास्त्रज्ञ वगळता सार्वजनिक उपक्रमांमध्ये काम करणारे सरकारी कर्मचारी मात्र या पद्म पुरस्कारांसाठी पात्र नसतात.